Twenty seven. चला चला, फास्ट फास्ट या सगळी लाईव्हला आपल्या. आणि कोण कुठून बघतंय त्यांनी फास्टमध्ये कमेंट पण करा, कारण आजचं कॅप्शन टाकलेलं आहे. कारण आपण काय दररोज सगळ्यांसोबत गप्पा मारायलाच येतो, असं काही स्पेशली काही नसतंय. त्याच्यामुळे बरेचसे जॉईन होतात ते, असं नाही. आपल्या चॅनलला नवीन नवीन चांगले जॉईन होतात ते आणि सबस्क्राईब पण चांगले करतात ते. बघा आज किती जॉईन होतात ते ती, कारण आज पहिलाच लाईव्ह, फर्स्ट आहे. दिवसभर काय लाईव्ह वगैरे नाही केला मी. आज पहिलाच लाईव्ह आहे. चेतन भवाले काही बहुतेक, कारण ते टायमिंग बघूनच असतं, दहाचा टायमिंग. बघू आता किती येतात ते. हां चेतन, मी नाव घेतलं आहे पण तुमचं आज स्टार्टिंगलाच, कारण एक व्ह्यू झाला की म्हटलं शंभर टक्के तुम्हीच आहात. Twenty two. सगळ्यांनी आपापले इंट्रोडक्शन देऊ शकताय, कोण कुठून लाईव्ह बघताय. सगळ्यांनी एक एक कमेंट जर केली तर कळेल, कारण आसपासचे आपले असतातच आहे बघणारे. लाईक पण करा आणि चॅनलला नवीन असाल तर मनापासून सबस्क्राईब पण करा आणि कमेंट पण करा. फास्ट फास्ट सगळ्यांनी कमेंट पण करा आणि नवीन नवीन जॉईन होते त्यांनी सांगा कुठून. जय श्रीराम, जय श्रीराम. सगळ्यांनी छान छान कमेंट करा. एकशे पंचावन्न. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर एक बिंदास सबस्क्राईब करा. One fifty five. चला फास्ट, दोन मिनिट झाले, अजून दोन तीन कमेंट पडले फक्त खाली, कारण कमेंट काय फ्रीमध्येच आहे, सगळ्यांनी बिंदास करा कमेंट. एकशे त्र्याऐंशी कमेंट जर केलं तरच की कुठून बघता लाईव्ह, कोण कुठून आहे, नवीन कोण आले आपल्या चॅनलवर सगळं कळेल, असं तर काही कळणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही जेवढं होईल तेवढं कमेंट करा. कमेंटमध्ये जर बोललात तर मी तुमच्यासोबत सगळ्यांचं नाव घेऊ शकतो, कोण कमेंट करते. जय महाराणा प्रताप. कारण जर तुम्ही जर कमेंट केली तर तुमचं नाव घेता येईल, असं तर काही घेता येणार नाही, कारण फक्त वरती आकडा दिसतोय, खाली काही नाव वगैरे दिसत नाही लाईव्हला. फक्त तुम्ही जर कमेंट केली तर तुमचं नाव दिसेल, असं तर काही दिसणार नाही. वन ट्वेंटी सेवन. कोण कोण कमेंट करणार आहे त्यांनी पण कमेंट करा फास्ट. One twenty seven. कारण आपल्या लाईव्हला ना एकदा कमेंट चालू झाली की बंद होत नाही. वन ट्वेंटी सेवन. जय भवानी, जय शिवाजी. कारण एकदा कमेंट जर पडायला लागले तर कमेंट बंद होत नाही, तर त्याच्यामुळं आपण फक्त फास्ट फास्ट. एकशे त्र्याहत्तर.
सगळ्यांनी नक्की कमेंट करा. एक एक कमेंट तुमची महत्त्वाची आहे आपल्यासाठी, कारण सगळ्यांचं नाव घेतो. जे पण कमेंट करेल त्यांचं आपण रिस्पेक्टली नाव पण घेतो आहे. कोण कुठं नाही ते सांगायचे. लाईव्ह बघतात ते त्यांनी आपल्या गावाचं नाव सांगायचे सगळ्यांनी. ते बहात्तर. ठीक आहे, जे येतील ते कमेंट येतील ते येतील तर ठीकच आहे. पुन्हा काय त्याला काय जबरदस्ती तर नसते कोणाला, कारण जबरदस्ती करून ना थोडी करता येते काही. त्याच्यामुळं बघू आता किती जण कमेंट करतात ते, कोण करते का नाही. नाहीच केलं तर काय असते. नाईंटी वन आज जरा कमीच आहे पब्लिक. आज पब्लिक पण पाहिजे तेवढी नाही, कारण भरपूर पब्लिक असते, पण आज कुठे गेले माहीत नाही. नाईंटी वन, कारण चारशे पाचशे असते. तर अविनाश चव्हाण आहे दादा. एक कमेंट लाईक पण करा तुम्ही, आणि नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. भाऊ माझा मामी नाव घे, रंजन बापू आहे रे. ओके, कुठून आहात अविनाश भाऊ? तुम्ही पण लाईक करा. नवीन जर असाल तर एक सबस्क्राईब करायलाच पाहिजे. फास्ट जे पण नवीन असतील त्यांनी कमेंट करा. कॅप्शन वाचा आणि कमेंट करा, असं नाही कॅप्शन वाचल्यानंतर कमेंट करू शकताय. एकशे चौदा, वन वन फोर वन. काय येतील ते येतील, असं काय ना सगळ्याला जबरदस्ती वगैरे कोणाला नाही. तुम्ही जर कमेंट केलं तरच बोलणार आहे, असं तर बोलता नाही येणार, कारण आपण काय सगळ्यासोबत बोलण्यासाठी लाईव्ह केलं. जर नाही आलं कमेंट तर ठीक आहे. कुठून आहात? मी बीड महाराष्ट्रावरून आहे दादा. दोनशे सहा बीड महाराष्ट्र. आपण कुठून आहे ते पण सांगा मध्ये. जे पण कुठपर्यंत लाईव्ह गेलं ते पण कळेल आपल्याला की आप त्या हे गावापर्यंत आपलं लाईव्ह पोहोचलं आहे आज. कमेंट केले तर नक्कीच कळेल, कारण आज सगळे व्यस्त आहेत त्या न्यूजमध्येच, कारण मीच वेगळ्या टायमिंगमध्येच लाईव्ह आलो. कारण आता सगळं आरक्षणाच्या बाबतीतच बरेच जण टी व्हीवर चालूच आहे, त्याच्यामुळे बरेच आपलाच हे झाले. संभाजीनगर, ओके दादा. संभाजीनगर म्हणलं काय बीडजवळच आहे, एकशे तीस किलोमीटर, वन एटी फाईव्ह. त्याच्यामुळे आपले सगळे सपोर्टर आज न्यूज बघतात आहे का काय काय माहिती. सगळे जे असतात ते आपल्या इकडले सगळेजण न्यूजच बघत असतील बहुतेक, तर त्याच्यामुळंच नाही तर. वन थर्टी टू, एकशे बत्तीस. व्हॉट्सअप आहे का? व्हॉट्सअपवर आहे का? हो, व्हॉट्सअप वगैरे आहे. मा इंस्टाग्राम I D पण लावलेली, इंस्टाग्राम I डीला पण नक्की फॉलो करा. माझं मम्मीचं नाव घे, रंजना बापू आहिरे. ओके, रंजना बापू आहिरे.
अर्पिता लातूर, ओके. लातूर म्हटलं बीडपासून जवळच आहे तुमचं पण. अर्पिता म्हणजे काय? आणि तुम्ही इन्स्टाला पण फॉलो करू शकता, Datta yede ऑफिशियल म्हणून आपली I D, त्याला पण फॉलो करा. जर करायचं असेल, तुमची इच्छा असेल तर करा, असं काही जबरदस्ती नाही. आणि चॅनलला तर सबस्क्राईब तर केलेलंच असेल. सगळे व्हिडिओ नक्की बघा, आपले चांगलेच व्हिडिओ असतात ते, वाईट काय नसतं ते. असं जर कमेंट केलं तरच ओळख होईल. काय करता तुम्ही, लातूरला जॉब वगैरे चालू आहे का? असं जर तुम्ही कमेंट केली तरच आपल्याला म्हणजे बोलता येते सोबत, म्हणजे नाही का. आणि नाहीच कमेंट केली तर काय करणार मग? इंस्टाग्राम I D आहे, इंस्टाग्राम I D पण लावलेली. लॉर्ड शार्पनेस कसं असते ना दादा, आता काय तू जे खातोय ते सगळ्याला नसतेच आहे जमत. तूच खाते त्याला, तुझं तुला जास्त आवड आहे वाटतं त्याची, त्याच्यामुळे तुला नाव येते, आम्हाला नाही येत ते. आम्ही आपले साधे गरीब माणसं आहेत, प्रोफेशनल लोकांचं ते खाणं असते, त्याच्यामुळे तुझं तुझं तूच खा, दुसऱ्याला काय देऊ नको, कारण तुलाच पुरेल ते, दुसऱ्याला नाही पुरणार. कारण दुसरे ते खातच नाही. त्याच्यामुळे तुझे तुझी आवड तू दाखवलीस आणि तुझ्या आईबापाचे संस्कार तू दाखवलीस, त्याबद्दल आभारी. आता सॉरी कमेंट काय करतो, आधी कमेंट नीट करायची असते व्यवस्थित आणि नंतर असं बोलायचं असते. कारण बघणारे किती तर आणि तुझी कमेंट काय पडती याचा विचार करायचा असते. आपल्याला काय म्हणतील, एवढे जण बघतात आपल्याला लाईव्ह, लाईव्हला किती जण आहेत ते पण बघायचे, तेवढे लोकं तुझी कमेंट बघतात आणि तू अशी कमेंट केल्यानंतर ती काय म्हणणार आहे, ते त्यातली चांगली काहीतरी असतीलच ना. कारण तू जर अशी कमेंट करीत असशील तर ते तुझ्या आई वडिलाचे संस्कार त्याच्यात दिसते, तर आमचं काय जात नाही, कारण तुझ्या कमेंटने काय फरक पडत नाही. परत व्यवस्थित बघून करत जा. एकशे अडतीस कळेल ना एक, ओके जाऊ द्या. डार्क नाईट एकशे अडतीस काय असते ना लॉर्ड, तू एकदा लाईव्हला ये आणि तुझ्या लाईव्हला किती जण येतात ते एकदा चेक कर. आणि एक काम कर, तुला एकशे अडतीस म्हणतोय ना, ज्यावेळेस तू आता काय कर, माझे प्रोफाईलला जा लाईव्ह चेक कर, लाईव्हची प व्ह्यूज किती येते तर तुला कळेल. त्याच्यानंतर कळेल की लाईव्हला पब्लिक किती येते. आणि आता बघ एकशे छप्पन कॅमेरा ओके ना. काय कर तू पहिलं हे कर, प्रोफाईलला जा आणि लाईव्हला एकदा चेक कर, लाईव्हचे व्ह्यूज किती, आणि हे आपण लाईव्हला नंतर तुला कळेल किती व्ह्यूज जातात ते, मग त्याच्यावर अंदाज लागेल तुला. असं काय असं काय बघतोय, एकदा प्रोफाईलला जाऊन लाईव्ह चेक कर ना, व्ह्यूज किती ते प्रत्येक लाईव्हला किती ते पाच हजार, चार हजार, सात हजार, दहा हजार, बारा हजार असे असतं ते. ड्रीम यूट्यूबरला शंभर मिलियन व्ह्यूज, हा ते तर आहेत, पण त्याला काय करणार.
One zero three. कसं तुझ्यासारखे मला बरेच जण भेटतात कमेंट करणारे, त्याच्यामुळे मी काय कोणाला हे करत नाही. जे चांगले करतात त्यांना बोलतोय, पण जे कोणी वेगळे कमेंट करतात त्यांना पण बोलतोच, असं नाही. परंतु कसं आहे, आपापले संस्कार असतात आईवडिलांनी दिलेले, त्याच्यानुसार कमेंट पडतात. जे चांगले करतात त्यांना चांगलेच असतात आणि जे तुझ्यासारखे करतात ते आता तू समजून घे कशी कमेंट केलीस, तुझ्यावर नाही. आता एकदा चेक कर प्रोफाईलला आणि मग बघ. रंजना बापू आहे रे, ओके दादा, घेतलं आहे नाव तुमचं, किती वेळेस घेणार आहे असं. आज थोडे बोलायची पण मनस्थिती नाही, जरा बरं वाटा नाही आज, झोप पण आली, दररोज असं झालेलं. Ninety two. One zero one. तुमची क्वालिफिकेशन, दुसऱ्याची क्वालिफिकेशन काय करायचं? क्वालिफिकेशन काय का असं, आम्ही आम्ही नाही शिकलेलो, आम्ही अडाणी माणसं आहेत. त्याच्यामुळं क्वालिफिकेशनचा काही विषय येत नाही रे दादा, आम्ही अडाणी माणसं आहेत. डार्क नजर राहायला कुठे आहे तुम्ही? मी बीड महाराष्ट्र आहे दादा. बीड महाराष्ट्र. एक हजार आहे म्हणून विचारतो. एक हजार कशाला एक हजार व्ह्यूज आहे? एकदा लाईव्ह चेक कर म्हटलं तुला. हे लाईव्हला नाही, पण जे लाईव्ह झालेली लाईव्ह आणि हे पण तू उद्या चेक कर एकदा किती व्ह्यूज जातात ते, मग ते तुला नंतर कळलंच. एक हजार काय घेऊन बसलाय? एक हजार तर दोन चार मिनटात पण होते, तर असं नाही. आता जरी हा लाईव्ह बंद केला तरी एक हजार लगेच होऊन जातील तुला, दिसेल पण. Seventy eight. चला भेटू नंतर, थोडं काम आहे. आलो तरी लाईव्ह नंतर, नाही तर नाही. थोडं आज कंटाळा झालेला आहे, बोर झाले. जास्त वेळ जर नाही झाला, बारा मिनटं झाले लाईव्हला. चेतन पाटील ओके.
तुमचे एक हजार फॉलोअर आहे म्हणून वाटलं तुम्ही काय करता. एक हजार फॉलोअर्स कशाला एक हजार आहेत फॉलोअर्स? बघ एकदा किती ते. आप मुझे अच्छे लगने लगे. ओके. थोडा कंटाळा झाला आज, बोर झाले आज. लाईव्ह थोडं जास्त नाही, आता थोडं बंदच करणार आहे कारण डोळे जळजळ करायला लागले आज. तब्येत पण बरं वाटत नाही. हो, नंतर आलं तर येईल, नाही तर शक्यता तर नाहीच, कारण आज बरंच वाटत नाही, तब्येत पण बरी नाही वाटत. चेहरा तर दिसतच असेल तुम्हाला, असं नाही की आवाज पण दिसत, आवाजच कळतच असेल आवाज दररोजचा आणि आजचा आवाज, बाकी नाही काय. हो चालते, मी पण लाईव्ह एंडच करणार आहे, असं नाही की नाही. नाही तर तुम्हाला मागं नाही बोल असं बोलणार नाही, कारण आज बरं नाही त्याच्यामुळंच एकदा म्हटलं जाऊन तर यावं. चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. सगळ्यांना गुड नाईट, जय शिवराय, बाय सगळ्यांना. मी खास तुमच्यासाठी दुसऱ्याच्या मोबाईलवर आलो आहे. ओके, मनापासून सॉरी तुम्हाला आणि धन्यवाद पण, कारण आता मलाच बरं वाटलं त्याच्यामुळं काय करणार. Lakshmi Kamble hi. Lord best search best search करा. कशासाठी रे दादा काय इंस्टाग्रामवर? ओके, काय असेल तुमचं, आमचं काहीच फॉलोअर्स वगैरे नाही, कारण आम्ही इंस्टाग्रामवर काही करतच नाही. तुम्ही व्हॉट्सअपवर का फोटो पाहिले नाही? पाहिले की फोटो कोणते मला टाकलेच नाही तर काय पाहणार. सध्या तर नाही आले काय तुमचे? प्लीज नको जाऊ, प्लीज करा. ओके, कालचे कालचे कोणते फोटो? मी ना कोणते आलेच नाही तुमचे फोटो काय मला. आले तरच बघल ना, नाही मला काहीच. चेतन जान लाईक केलं नाही वाटतं, लाईक सगळ्यांनी करा उद्या. ओके, शो झाला आज. ओके, मस्त झाला असेल शो सव्वीस जानेवारीचा.
खूप दमलो मी पण. ओके, मग आराम करा. मी पण आराम करतो, मला पण करा. तुम्ही काय करता ते सांगा. काय नाही दादा, मी घरीच असतो बस. मी पण आराम करतो आणि तुम्ही पण करा. मला पण कंटाळा आला. सकाळी सकाळी लवकरच गेलो ऑफिसला पण झेंडावंदनसाठी. साडेसात वाजताच गेलो घरून. सकाळ सकाळ थंडी पण खूप होती, ते पण पर्याय नव्हता, जावंच लागतंय. त्याच्यामुळं चला भेटू नंतर. बाय सगळ्यांना, गुड नाईट, जय शिवराय. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करायला शिका जरा थोडं. लाईक पण करत जा. फ्रीमधल्या गोष्टी द्यायला काय नाही. मी अभ्यास करतो. ओके, कर अभ्यासच कर, चांगला अभ्यास कर, पण चांगल्या कमेंट करत जा. असं बॅड नाही कमेंट करायचे कोणालाच. चला मुलांनी भाऊ, गुड नाईट सगळ्यांना, जय शिवराय, भेटू.